तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
संत चोखामेळा आणि संत सोयराबाई यांच्या समानतेच्या विचारांचा कृतिशील जागर पैठण नगरीमध्ये होणे मराठवाड्यासाठी भूषणावह आहे, असे मत मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांनी व्यक्त केले. संत चोखामेळा अध्यसन केंद्र वृंदावन फाउंडेशन पुणे आणि विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण यांच्या संयुक्त विद्यमानाने 28 आणि 29 सप्टेंबर रोजी तीर्थक्षेत्र पैठण येथे होणाऱ्या दुसऱ्या संत चोखामेळा साहित्य संमेलन 2024च्या फलकाचे अनावरण अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आणि मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांच्या हस्ते मराठवाडा साहित्य परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आले. या प्रसंगी संत चोखामेळा अध्यासन केंद्राचे संस्थापक सचिन पाटील, समतावारी संयोजक समितीच्या अध्यक्षा प्राध्यापक अलका सपकाळ, प्राध्यापक ज्ञानोबा सपकाळ, आनंद असोलकर, पैठणच्या नियोजित संत चोखामेळा साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष संतोष तांबे, संयोजक समितीचे विष्णू ससाने, कैलास मुके यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. मराठी भाषेची जननी असलेल्या प्राचीनतम तीर्थक्षेत्र पैठण नगरीमध्ये होत असलेलं संत चोखामेळा साहित्य संमेलन हे संत एकनाथांच्या समन्वयादी विचारांचे अधिष्ठान रूप ठरेल. संत चोखामेळा आणि संत सोयराबाई यांच्या समानतेच्या विचारांचा कृतिशील जागर पैठण नगरीमध्ये होणे मराठवाड्यासाठी भूषणावह असल्याचं प्रतिपादन ठाले पाटील यांनी केलं. दुसरे संत चोखामेळा साहित्य संमेलन 2024च्या बोधचिन्हाचे अनावरण देवशयनी आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी धाराशिव शहरातील संत मुक्ताबाई मंदिरामध्ये संत मुक्ताबाई यांच्या परमभक्त, अभ्यासक आणि त्यांच्या विचार कार्याच्या प्रसारक मंगलताई वाघ यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. सोयराबाई संत, कवी आणि माणूस असा मध्यवर्ती आशय घेऊन संपन्न होत असलेले 2 दिवसीय साहित्य संमेलन एकूण 6 सत्रांमध्ये विभागून होणार असून मराठवाड्यातील महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील नामवंतांच्या उपस्थितीमध्ये तीर्थक्षेत्र पैठण येथे 28 आणि 29 सप्टेंबरला संपन्न होणार आहे. या साहित्य संमेलनामध्ये परिसंवाद, चर्चासत्र, कवी संमेलन, संत साहित्य प्रदर्शन, संत साहित्यांचे देखावे असणार आहेत. सदरील संमेलनाचे संमेलन अध्यक्ष म्हणून संत सोयराबाई यांच्या साहित्यांचा अभ्यासक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी अभ्यासक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे असणार आहेत.
संत चोखामेळा साहित्य संमेलन ही कल्पनाच अभूतपूर्व अशा प्रकारची आहे. ज्याला कोणाला ही कल्पना सुचली असेल त्या त्या व्यक्तीचं अभिनंदन करायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. मराठवाड्याच्या मातीमध्ये पैठणला जिथं मराठी भाषेची पायाभरणी झाली त्या ठिकाणी दुसरं चोखामेळा साहित्य संमेलन होत आहे, ही लक्षणीय अशा प्रकारची गोष्ट आहे.
दुसऱ्या संत चोखामेळा साहित्य संमेलनाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य कौतिकराव ढाले पाटील यांनी शुभेच्छा देत मराठवाडा साहित्य परिषद आपल्यासोबत असल्याचे सांगितले. प्राध्यापक अलका सपकाळ यांनी पाहुण्यांचे स्वागत केलं. प्राध्यापक संतोष तांबे यांनी प्रास्ताविक तर विष्णू ससाने यांनी आभार प्रदर्शन केले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.